हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. मी किरण तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. जुना व्लॉग आहे, शेअर करायला थोडा लेटच झाला. मी आहे गावी हे तुम्हाला मी मागे सांगितलंच होतं आणि माझ्या शाळेचं गेट टुगेदर होतं, तर त्या दिवशीचाच हा व्लॉग आहे. माझ्या माझी शाळा बालिका आदर्श विद्यालय ही आमच्या भागातली म्हणजे बेळगाव जिल्ह्यातली खूप नावाजलेली मराठी शाळा आहे. एकोणीसशे सदतीस साली याची स्थापना झाली होती आणि तेव्हापासूनचे आत्तापर्यंतच्या सगळ्या माजी विद्यार्थिनींचा हा गेट टुगेदरचा कार्यक्रम होता. आल्या आल्या आम्हाला मस्त असा नाश्ता भेटला. त्यानंतर दीपप्रज्वलन वगैरे झालं. जे आपले मुख्य अतिथी वगैरे होत्या त्यांची भाषणं वगैरे झाली. खूप छान असे मतं सगळ्यांनी आपली मांडली. माझी विद्यार्थिनींनीही आपली मतं वगैरे मांडली. आम्ही सगळ्या मैत्रिणी जास्ती ज्या बाहेर आहेत त्यांना येता नाही आलं, पण ज्या कोणी अवेलेबल होत्या सगळ्या एकत्र आलो होतो. खूप छान असा हा दिवस गेला आणि खूप साऱ्या आठवणी ताज्या झाल्या. माझी जी बॅच होती जवळजवळ आम्ही ऐंशी जणी होतो, पण त्यातल्या एक सात आठ जणी आम्ही जमलो होतो. जितक्या पण जणी आम्ही जमलो होतो खूप छान टाईम स्पेंड झाला. खूप आम्ही एकमेकींच्या आयुष्याबद्दल थोडंफार जाणून घेतलं आणि मैत्रिणींसोबत तर टाईम गेलाच गेला. त्याचबरोबर आमच्या ज्या प्रिय शिक्षिका होत्या त्यांच्याशी खूप छान अशा गप्पा झाल्या. त्यांच्या काही नकला आम्ही करून दाखवल्या किंवा त्यांना ठेवलेली टोपण.
तर ही आहे ऐश्वर्या आणि ही स्कूलमध्ये पण आमच्यासोबत होती, डिग्रीला पण होती, कॉलेजला पण होती आणि पाच वर्षानंतर आज आम्ही हिला भेटतो. ही आहे स्नेहल, ही Pooja, Namrata.
Drawing teacher, drawing teacher.
आणि आईशी दोन दोन बाळांना सांभाळायला. अजून ना फ्युचर. तर आता फर्स्ट सेशन संपलेलं आहे, सूत्रसंचालन वगैरे, आणि आता आम्ही जेवण करणार आहोत आणि जो बा बाकीचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे तो जेवणानंतर सुरू होणार आहे. आणि आम्ही थोडीफार रील्स बनवले, फोटो वगैरे शूट केले. आता जेवण करणार आहे आणि त्यानंतर मग सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होईल.
कसं आहे जेवण?
इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये रायगडावर त्यांचा राज्याभिषेक करण्यात आला व ते छत्रपती बनले. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस रणधुरंधर महापराक्रमी गोब्राह्मण प्रतिपालक अस्त्र शस्त्र शास्त्र पारंगत सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज कीर्तिवंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज.
जय! जय!
मस्त असे माझे विद्यार्थिनींनी खूप सारे परफॉर्मन्स साजरे केले. त्यानंतर चहापानाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर माझी जी मैत्रीण आहे ज्योती, तिला निघायचं होतं लवकर, सो तिची जायची वेळ आली. सो तिला आम्ही मस्त असं बाय केलं आणि परत सगळ्यांनी असा ग्रुप हग केला, कारण त्या माहीत नव्हतं की यानंतर परत आम्ही एकत्र कधी येणार आहोत.
तर मस्त आता सगळे सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहेत आणि आता याच्यानंतर आम्ही आमच्या स्कूलमध्ये जाणार आहोत. तर तिकडे गाठी भेटीचा कार्यक्रम आहे. सो यानंतर एक अर्ध्या तासात आम्ही स्कूलकडे जाणार आहोत आणि स्कूलमध्ये गेल्यावर आमची शाळा तुम्हाला दाखवेन मी.
कृती कार्यक्रम सुरूच होता. मस्त असे परफॉर्मन्स चाललेले आणि त्याचबरोबर आम्हीही ठेका धरला होता. स्टेजवर परफॉर्मन्स चालले होते आणि आमच्या इकडे खालीच परफॉर्मन्स चालले होते. आणि या सांस्कृतिक कार्यक्रमचा शेवट हा झिंगाट गाण्याने झाला. सगळ्या माजी विद्यार्थ्यांच्या फरमाईशमुळे हे गाणं लावलं होतं आणि सगळ्यांनी एकच ताल धरला. मस्त असं झालं सगळा कार्यक्रम. आणि त्यानंतर स्कूलकडे जायचं होतं, पण स्कूलकडे जाता नाही आलं, कारण खूप जास्त लेट झाला होता. त्यामुळे मस्त असा आमची ही दिवसाची सांगता आम्ही झिंगाट गाण्याने केली आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघालो.
हॅलो, तर आता आमचं फंक्शन संपलेलं आहे आणि आता मी घरी जातोय. आणखी एक सत्र होतं, अ, स्कूलकडे जायचं होतं, स्कूलकडे नाही गेलो आम्ही कारण लेट झाले. आणि आता प्रीती आम्ही घरी जातोय आणि इकडे माधुरी राईड करते.
हाय.